हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जयनाथ व शिवनाथ महाराज मठाशेजारील कुंभार वस्तीतील अविनाश कुंभार यांच्या घरी येथील सर्पमित्र संतोष सूर्यवंशी व सर्पमित्र सागर कोळी यांनी चार ते पाच फूट लांबीचा अस्सल विषारी नाग पकडण्यात त्यांना यश आलं. यावेळी अविनाश कुंभार व महिलांना घरात चार ते फूट लांबीचा अस्सल विषारी नागाचं दर्शन झालं. यानंतर कुटुंबातील व्यक्तींनी सर्पमित्र संतोष सूर्यवंशी व सर्पमित्र सागर कोळी यांना संपर्क करत माहिती दिली. यावेळी सर्पमित्र सूर्यवंशी व कोळी यांनी तात्काळ दखल घेत कौशल्यानं अस्सल विषारी नाग पकडला. यावेळी हा विषारी नाग पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात निसर्गप्रेमींनी गर्दी केली होती. यावेळी या विषारा या विषारी नागाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.